अभिषेक घोसाळकरांच्या पत्नीने मात्र एक मोठा धक्कादायक खुलासा केला आहे. कारण की योग्य रीतीने तपास चालू नाही याबाबत मात्र आता पुढील यंत्रणा काय करणार याकडे मात्र सर्वांचं लक्ष लागलं आहे. कारण की नेमकं त्या दिवशी अभिषेक घोसाळकर यांच्यासोबत पत्नी देखील येणार होत्या, परंतु त्यांनी पत्नीला दुसऱ्या कार्यक्रमाला पाठवलं असा खुलासा तेजस्वी घोसाळकरांनी देखील केला आहे. कारण की शिवसेना ठाकरे गटाचे नेते अभिषेक घोसाळकर यांचं काही दिवसापूर्वी फेसबुक लाईव्ह असतानाच त्यांना हत्या करण्यात आली. या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरला. या प्रकरणी आता त्यांचे वडील विनोद घोसाळकर आणि तेजस्विनी पत्नी तेजस्विनी यांनी पत्रकार परिषद घेऊन धक्कादायक आरोप केला. त्या दिवशी अभिषेक घोसा घोसाळकर यांच्या हत्येसोबत आणखी हत्या होणार होती असा खुलासा पत्नी तेजस्वी यांनी केला आहे. अभिषेक घोसाळकर हत्येप्रकरणी वडील विनोद घोसाळकर आणि तेजस्विनी घोसाळकर यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्या ठिकाणी उपस्थित शिवसेना ठाकरे गटाचे नेते अनिल देसाई, अरविंद सावंत, अनिल परब देखील उपस्थित होते.